नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला स्ट्रॉबेरीमधून खूप छान drink शिकवणार आहे. हा drink घरी खूप छान तयार होतो. तर चला स्ट्रॉबेरीमधून drink बनवायची सुरुवात करूया. मी इकडे अर्धा कप डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. जो 100 mlचा मेजरिंग कप असतो ते मापाने मी हे घेतलेलं आहे. अर्धा कप स्ट्रॉबेरीचे तुकडे, अर्धा कप हिरवी ग्रेप्स. आपल्याला सगळे फ्रूट सप्रमाणात घ्यायचे आहे. 2 टेबलस्पून साखर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात. मी यात थोडासा बर्फ टाकते. अर्धा ग्लास पाणी, मी 100 ml पाणी घेतलेलं आहे. 1/8 टीस्पून काली मिरीचा पावडर, 1/8 टीस्पून मीठ. आता मी सगळं साहित्याला चर्न करून घेते. आपलं मिश्रण चर्न करून तयार आहे. मी तुम्हाला आत्ता दाखवते. हे बघा मित्रांनो, याचा खूपच छान रंग आलेला आहे. मी इकडे एक टोप घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवलेलं आहे. आपण या ज्यूसला स्ट्रेन करून घेऊया. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला गाळायचं असलं तरच तुम्ही याला गाळा. मी ज्यूसला स्ट्रेन करून घेतलेला आहे. आपला juice तयार आहे. आता मी याला सर्व करून घेते. मी इकडे ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी ज्यूसला काढून घेते. मित्रांनो, मला याचा रंग पुष्कळ आवडतो. हा जेवढा दिसायला सुंदर दिसतो तेवढा स्वादमध्ये छान आहे. तुम्ही या रेसिपीला एकदा नक्की घरी करून पहा. वरती मी थोडे पुदिन्याचे पानं लावते. आपला स्ट्रॉबेरीमधून बनलेला drink बनवून तयार आहे. हा drink अप्रतिम टेस्टमध्ये लागतो. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.